हो, पप्पांची सकाळी पत्रकार परिषद झाली, त्याच्यात पप्पा रडले, भावूक झाले. कारण समाजाच्या वेदना एवढ्या हे की आतापर्यंत जो आला तो नुसतंच आम्ही समाजासाठी एवढं केलं, आम्ही तेवढं केलं, काहीही केलं नाही, राजकारणात घुसले. पण काय आहे ना, आता पप्पा नक्कीच मुंबईला चाललेत आणि हे भगवं वादळ घेऊन जाण्याचं कारण आणि याला जबाबदार सरकारच आहे. त्यामुळे लवकरात लवकर आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाही तर मग परिणाम तुम्हाला भोगावेच लागतो.
तर एवढा मोठा मराठा बांधव मुंबईकडे जातोय, तर तुम्ही जाणार आहात का, का तुम्ही घरीच राहणार आहात?
नाही नाही, आम्ही जाणार नाही. पप्पांनी सांगितलं मी आहे लढायला, तुम्ही घरीच थांबा, तुम्ही नका येऊ, मी आहे. मी नक्कीच आरक्षण घेऊन वापस येणार, यांना द्यावंच लागणार आहे आरक्षण.
तर गेल्या 4 महिन्यापासून सरकार फक्त वेळ काढूपणा करतंय, तर तू एक मराठ्याची लेक म्हणून तू काय सांगणार सरकारला?
आता वेळ मिळणार नाही, आता काहीही करा, कितीही शिष्टमंडळ पाठवा, आता काहीही करा, तुमची मुंबई बंद होणारच आहे. तुम्ही नुसता वेळ काढूपणा करता. 7 महिने तुम्ही तर मागं 30 महिने मागितले होते की तुम्ही त्याच्यात आरक्षण देणार होते, कसं दिलं इथं 7 महिन्यात देऊ नाही शकत, त्या 30 महिन्यात सॉरी 30 दिवसात काय देणार होते? आता आरक्षण द्यावंच लागणार आहे, नाही दिलं तर तुमची मुंबईचं काय होतंय ते बघा. पण एवढं आहे की शांततेत हे आंदोलन होणार, पण आरक्षण हे मिळणार.
मुख्यमंत्र्यांनी शिवरायाची शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला लवकरात आरक्षण देऊ, तुम्हाला मुंबईला येण्याची गरज नाही, असं गिरीश महाजन सुद्धा बोलले होते.
त्यांना म्हणा ना, तुमचे शब्द तुमच्या जवळ ठेवा. तुम्ही मराठ्यांचा एवढा मोठा विश्वासघात केला, पण तरी पण आत्ता पण सांगते की तुमच्या हातात आहेत आणखी 6 दिवस आहे. पप्पा मुंबईला येईपर्यंत तरी घोषणा करा. आणि जर का पप्पा आणि हे भगवं वादळ मुंबईत शिरलं तर तुम्हाला तुमच्या घराबाहेर सुद्धा पडता येणार नाही. आणि हे मराठ्यांचं भगवं वादळ एकदा मुंबईत शिरलं की मुंबई हे मराठ्यांचीच ती मुंबई झाली म्हणून समजायची. मग तुमची मुंबई तुमची मुंबई नाही. आणि वेळ तर नाहीच, वेळ मागवणं विसराच तुम्ही आता, पण आता आरक्षण हे नक्कीच मिळणार.